हिंदूत्व आणि पुरोगामीत्व एकच आहे. हिंदूत्व ही जगण्याची पद्धत असून कुणाचंही वाईट चिंतलं जात नाही. त्यामुळे हिंदूत्व नीट समजून घ्यावं असं मत अभिनेते शरद पोंक्षे यांनी व्यक्त केलं. दरम्यान स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे विचारच देशाला समर्थ आणि समृद्ध बनवतील असा ठाम दावा शरद पोंक्षे यांनी केला. गुरुवारी सायंकाळी Kolhapur आत आलेल्या पोंक्षे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गीतांवर आधारित नृत्यसंगीताचा कार्यक्रम गुरुवारी सायंकाळी प्रायव्हेट हायस्कूल मैदानावर पार पडला. या कार्यक्रमाच्या निवेदनाची जबाबदारी सावरकर विचारांचे अभ्यासक शरद पोंक्षे यांच्यावर होती. या कार्यक्रमाच्या आधी पोंक्षे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. हिंदूत्व आणि पुरोगामीत्व एकच आहे. आजवर हिंदूंवर डच, ब्रिटिश, पोर्तुगीज आणि मुस्लिमांची अतिक्रमणं झाली. स्वरक्षणासाठी हिंदूंनी हाती शस्त्र घेतलं, पण कधी कुणावर कसलाही अत्याचार केला नाही. खरं हिंदुत्व समजून घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं. तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या विचारांच्या मार्गाने गेलं तरच आपला देश समर्थ आणि समृद्ध होईल असं शरद पोंक्षे म्हणाले.
हिंदुत्व म्हणजेच पुरोगामित्व. मी हिंदू आहे म्हणजेच मी सेक्युलर आहे. त्यामुळं हिंदुत्वाकडे झुकणं हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. सावरकरांच्या मार्गाने गेलं तरच राष्ट्र समर्थ होणार आहे, समृद्ध होणार आहे, हे हळूहळू आता लोकांच्या लक्षात यायला लागले. सावरकरांची तीन दैवत होती, एक छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंह आणि लोकमान्य टिळक. आणि इटलीचा मॅझिनी हा त्यांचे ते फॉलोअर होते. सावरकरांनी प्रखर हिंदुत्ववाद मांडला.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे विचार समजून घेण्यासाठी खासदार राहुल गांधी आपल्यासोबत अंदमानमध्ये येण्यास तयार असतील तर आपण स्वखर्चानं त्यांना घेऊन जाऊ असंही शरद पोंक्षे यांनी सांगितलं. तर पहलगाममधील पाक पुरस्कृत हल्ल्याचा बदला घेण्यासाठी केंद्र सरकार कठोर निर्णय घेईल, जो देशहिताचाच असेल असंही पोंक्षे यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे सध्याच्या ॲटम सॉन्गच्या जमान्यात भरतनाट्यम, कथक अशा शास्त्रीय नृत्याला योग्य न्याय मिळत नसल्याची खंत शरद पोंक्षे यांनी व्यक्त केली.
कार्यक्रम पण फारसे होत नाहीत. भरतनाट्यम ही जी क्लासिकल डान्स नृत्याची जी कला आहे, भरतनाट्यम असेल, कथक असेल, ज्या विविध कला आहेत आपल्याकडं, ह्याला अजूनही म्हणावं तेवढं प्राधान्य दिलं जात नाही. जेवढं लावण्यांना मिळतं, जेवढं सिनेमातल्या गीतांवर जे नृत्य करतात त्यांना जेवढं एक्सपोजर आहे किंवा लोकप्रियता आहे, तेवढी अजूनही दुर्दैवाने हिंदुस्थानी शास्त्रीय नृत्याला नाही मिळत.
पत्रकार परिषदेला श्रीकांत पोतनीस, संतोष पंडित, संदीप गुळवणी, नितीन वाडीकर, सतीश अंबर्डेकर, अशोक पोतनीस उपस्थित होते.